नमस्कार सर्वांना. मंडळी, दर आठवड्याला आम्ही सध्या काय करतो, ही सिरीज चालू होती आणि त्या निमित्ताने आपण भेटत होतो दर आठवड्याला नवीन चेहऱ्याला. ह्या वेळेला आम्ही एक स्पर्धा ठेवलेली आहे आणि पाककला स्पर्धा. त्याच्यामध्ये विषय ठेवलेला आहे पारंपरिक रेसिपी म्हणजे आजीच्या रेसिपी. तर त्या स्पर्धकांचंच शूटिंग त्या पदार्थाचं होणार आहे आणि ते तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळणार आहे. आणि ही रेसिपी, ही पाककला स्पर्धा ठेवण्याचं कारण तुम्हाला सांगते. कारण आपण आता जे आपण ज्या पद्धतीने आपण जे खातोय, म्हणजे जंक फूड म्हणा, स्नॅक्स जास्त करून खाल्लं जाते आणि त्याच्यामध्ये चायनीज, पास्ता, मोमोज हे जे आवडीने खातोय आपण. पण काय होते माहितीये का, आपल्या पारंपरिक रेसिपी म्हणजे आजीच्या ज्या रेसिपी होत्या ना, आपल्या खानदानी रेसिपी, त्या मागे पडत चालल्यात आणि त्या शक्यता आहे त्या इतिहास जमा होतील आणि इतिहासाचं पुस्तक तसं ते काढून वाचायची वेळ येईल पुढे मागे. आपल्या पिढीला जर आवड निर्माण झाली की काय होतं असं, तर ते काढायची वेळ येईल. आणि बघितलं ना तर देशाचं तुर्तास बाजूला राहू दे, पण आपला महाराष्ट्रामध्ये एवढी गावं, एवढ्या जाती धर्माचे लोक एकत्र राहतात आणि गावागाव म्हणजे जिल्हा पण नव्हे, गावागावामध्ये पदार्थ वेगवेगळे लगेच बदलतात त्यांचे पदार्थ. आणि जाती धर्माचं तर म्हणजे तो ख्रिश्चन असेल, मुसलमान असेल, जैन असेल, मराठा असेल, ब्राह्मण असेल, अजून कोणी बौद्ध असेल, तर प्रत्येकाची अशी खानदानी रेसिपी की ज्याच्या आजी पणजी यांच्यापासून चालत आलेली खास सणावाराला ती केली जाते, वर्षातून एकदा का होईना पण केली जाते ती खास म्हणजे आठवणीने आणि एक आवड म्हणून, एक आपल्या खानदानी कुटुंबाची ती रेसिपी आहे म्हणून ती केली जाते, पण केली जाते. पण काय काय वेळेला आता शहरात जसं राहायला आलेत लोक, ती ह्या गोष्टी मागे पडत चालल्यात. त्याच्यामुळेच आपण अशी ठेवलेलं आहे की आजीची रेसिपी हा विषय मुद्दामूनच ठेवलेला आहे. आणि आता आपल्याला वेगवेगळ्या गावातल्या, वेगवेगळ्या जाती धर्मातल्या अशा त्या त्यांच्या खानदानी रेसिपी, आजीच्या रेसिपी आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर आज पहिली स्पर्धक आम्ही घेणार आहोत आणि इथे आम्ही आलेले आहोत. तर आपण भेटूया त्यांना आणि बोलूया. चला, तुमचं नाव सांगा आणि ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव स्मिता संदीप तावरे. मी राहणार, माझं गाव बारामती, सांगवी, पण आम्ही पुण्यात सेटल आहोत, निगडी पुणे.
आणि आज तुम्ही या स्पर्धेत भाग घेतलाय, पारंपरिक रेसिपी आजीची रेसिपी.
हां. हं.
मग आज तुम्ही कोणता पदार्थ बनवणार आहे?
मी बनवणार आहे तिखट.
तिखट का गोड? तिखट. आणि त्याच्यामध्ये कोणता पदार्थ आहे?
बाजरीचा Khichda.
बाजरीचा Khichda.
हां.
पण हा रेग्युलर कसा काय खाल्ला जातो, काय विशेष आहे त्याचं?
तो पौष्टिक म्हणजे त्याच्यामध्ये पावटा, तुरीची डाळ, बाजरी असते. ती सगळ्यांसाठी.
पण म्हणजे सणाला केला जातो का म्हणजे नेहमी नाश्ता म्हणा किंवा काय असं
हां, नाश्त्याला जेवणाला असतं.
असतं?
करतो आम्ही म्हणजे.
हां.
बरेच जण करतात तसं.
आणि म्हणजे तुमची शेती वगैरे आहे का?
हो.
मग असं म्हणजे नाही का शेतावर जाण्यापूर्वी म्हणा किंवा शेतावर खास असं म्हणजे असं काही दुपारच्या वेळेला का सकाळच्या वेळेला?
नाही, शेतात गेलो तरी मग आम्ही चूल वगैरे पेटवून दुपारचं करतो.
तिकडे?
हां, शेतामध्ये पण. हे फक्त घरून.
आपण मग हा पदार्थ आहे तो दुपारी खाल्ला जातो का सकाळी खाल्ला जातो?
नाही, नाही, दुपारी जे किंवा मग संध्याकाळी जेवणाला पोटभर.
म्हणजे पूर्ण पोटभर आहे असं.
हां.
बरं. आता
आणि खास करून मुलांसाठी खूप पौष्टिक आहे.
मुलांसाठी पण मुलं आवडीने
हं. खातात. हो.
आता सांगा त्याच्यामध्ये काय काय तुमचे इन्ग्रेडियंट्स आहेत.
बाजरी आहे. मेन मेनू बाजरी आहे त्याच्यामध्ये आणि मग पावटा, तुरीची डाळ, शेंगदाण्याचा कूट, लसूण, आलं, खोबरं, फोडणीला कडीपत्ता, जिरं आणि त्याच्यात मसाले म्हणजे लाल तिखट, हळद, मीठ, धन्याची पूड आणि गरम मसाला आणि हे गार्निशिंगसाठी खोबरं आणि किसलेलं खोबरं आणि कोथिंबीर.
अच्छा.
हां.
हे पावटा म्हणजे ते तुम्ही आणून ओला पावटा ना म्हणजे?
हो, ओला पावटा. हो, हो, पावट्याचे दाणे.
आणि ते काय म्हणाला, तीळ होते का?
नाही, नाही, हे बाजरी वाटलेली बाजरी आहे. म्हणजे आपल्याला जी खिचड्यासाठी लागणार आहे.
हा, तिची तुम्ही पूर्वतयारी केली ना ती पण सांगा. ती पूर्वतयारी करून घेतली ना ते दाखवा बरोबर.
हे जे बाजरी असते ती
पूर्वतयारी तुम्ही काय करून घेतली?
पूर्वतयारी हे काय, ही बाजरी आहे ना, ह्या बाजरीपासून अशी रवाळ बाजरी वाटून हे करून घ्यायची, बारीक करून घ्यायची.
हा. हा, म्हणजे ही बाजरी आहे.
हा, ही बाजरी धुवायची आणि मिक्सरला थोडस अशी सालं निघण्यासाठी, म्हणजे सडतात, बाजरी सडतात.
हम्म. वाळवून लावायची
नाही, नाही, धुवून तशीच टाकायची मिक्सरच्या.
तशीच?
हा, आणि सडून घ्यायची बाजरी.
बरं बरं.
पूर्वी कसं उकळत बाजरी सडायची गावाकडं, पण आता काय उकळ वगैरे आपल्याकडे इकडं अवेलेबल नाहीये, त्यामुळं मिक्सरलाही होऊ शकतं आता.
हम्म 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 हम्म
मग ही बाजरी धुवायची आणि मिक्सरला सडून घ्यायची.
हम्म हम्म.
सडून झाल्यानंतर मग ही अशी.
म्हणजे त्यांची रवाळ करायची.
हा, आता ही बाजरी आहे ती आपण एका भांड्यात घेऊन पाण्याने, दोन पाण्याने धुवून घ्यायची.
हम्म
धुवून नितळून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे त्याचं हा, चालू बंद चालू बंद करून सडून घ्यायची, म्हणजे त्याला साल जे नाकं वगैरे असतात ते निघून जातात आणि मग ते वाळवून घ्यायची ती बाजरीची.
हम्म हम्म. चालू बंद चालू बंद. हम्म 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 हम्म. म्हणजे ती काढून टाकायची अशी हे करून
हा हा, वाळवून घेऊन मग त्याचं हे अशा प्रकारे पीठ तयार होतं.
वाळून म्हणजे कापडावर वाळत घालायचं.
हा, कापडावर वाळत घालायचं.
बर बर बर. हं. आणि हे आता तुम्ही बारीक केलेलं म्हणजे त्याची पेस्ट आहे ती.
हा, हे त्याच्या पुढची प्रोसेस. हा, बाजरीचं रवा, बाजरीचा रवा.
हा हा. म्हणजे वाळल्यानंतर ती अशी दिसते.
हा.
ओके.
हं.
हं, बर.
आता आपण लसूण, खोबरं, आलं आणि कोथिंबीर हे मिक्सरला वाटून घेऊया.
लसूण, खोबरं, आलं.
हां, आणि कोथिंबीर मिक्सरला वाटून घेऊया. असं वाटून घ्यायचं आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर फोडणीसाठी. आता आपण फोडणी पाहूया. 2 चमचे तेल. आता तेल तापलं की त्याच्यामध्ये जिरं घालूया. जिरं तडतडलं की मग कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता टाकला की हे आपण जे बारीक करून घेतलेलं आहे लसूण, आलं, खोबरं, कोथिंबीर ते टाकायचं त्याच्यामध्ये. आणि त्यातच हे पावट्याचे दाणे टाकायचे. ते दाणे जरा परतून घ्यायचे थोडेसे. हे परतून घेतले की मसाले टाकायचे सगळे आपण काढलेले. आणि
हळद, मिरची पावडर, काय काय होतं त्याच्यामध्ये मसाले?
गरम मसाला, लाल तिखट, धने जिऱ्याची पूड, मीठ आणि हळद. ते टाकलं की मग आपण ज्या वाटीनी बाजरीचं हे घेतलंय रवा, त्याच वाटीनी 2 वाटी पाणी घालायचं.
व्यवस्थित आतमध्ये.
आता त्या फोडणीमध्ये आपण जे शेंगदाण्याचा कूट घेतलाय तो टाकायचा. तूर डाळ आहे ती टाकायची आणि ह्याला एक उकळी येऊन द्यायची.
पण तूरडाळ नुसती अशी भांड्यात शिजते?
हो.
<coughs> कारण तूरडाळ ते आपण कुकरला लावतो ना.
नाही, हे जास्त नाही शिजवायची तिला, जरा अशी दाणेदारच ठेवायची.
अर्धी कच्ची असं म्हणजे दाताखाली.
हा, अर्धी कच्ची, दाताखाली येण्यासाठी.
बरोबर. तुमचं शेती आहे ती कसली आहे मग, काय पिकवता?
ऊस आहे शेतात, ऊस आणि थोडंसं पालेभाजी म्हणजे हा भेंडी वगैरे.
म्हणजे धान्य नाही.
हा, नाही, धान्य नाही.
भेंडी, हा तरकारी.
पालेभाजी बाहेर जाते का हो?
हो हो, बारामतीला.
कुठे, बारामतीतच का बाहेर?
नाही, बारामतीला जाते.
बारामतीत.
हा,
बरं, ही रेसिपी आहे ना, ही सासरची आहे का माहेरची आहे?
सासरची आहे.
सासरची म्हणजे बारामतीची. आणि माहेर तुमचं?
बारामतीची. सातारा.
सातारा.
सातारा देगाव.
असं. पण मग ही तुम्हाला सासरची कोणी शिकवली? म्हणजे तुम्हाला ती नवीन होती ना?
हा, माझ्या सासूबाईंनी शिकवली.
हम्म.
सासूबाईंना खूप म्हणजे आवड आहे ह्याच्यात. सासूबाईंना बरेच पदार्थ करायची आवड आहे आणि करून घालण्याची आवड आहे खूप.
हम्म. हम्म.
आणि आमचं लग्न झाल्यावर पण आम्हाला भरपूर म्हणजे त्यांनी सगळे पदार्थ वगैरे शिकवले. त्यातच हा एक पदार्थ शिकवला आणि तो आवडीने आम्ही म्हणजे आता करतो आणि मुलंही भरपूर खातात व्यवस्थित, म्हणजे पौष्टिक आहे त्यामुळं छान वाटतं.
हम्म. हम्म. हा, पौष्टिक आहे आणि बाजरी तर चांगलीच आहे.
हम्म हम्म हम्म.
फक्त थंडीतून बाजरी चांगली आहे ना, उष्ण आहे ती.
उष्ण आहे, मग थंडीत जास्त करून चालतो हा पदार्थ.
हम्म. कारण हा सेम पदार्थाच्या नावात फरक आहे का मला नाही माहिती, पण गुजरात राजस्थानमध्ये पण आहे.
हम्म.
काठेवाडी का असा आहे हाच पदार्थ.
बऱ्याच ठिकाणी, हा 2-3 ठिकाणी होत.
हा.
फोडणीला उकळी आली आहे. त्याच्यामध्ये आता हे बाजरीची भरड केलेली आहे ती सोडायची, पण ती सोडताना लाटण्याच्या साहाय्याने अशी हटायची त्याला हळूहळू सोडून, नाहीतर मग त्याच्या गुटळ्या होतात.
चालू असतानाच. अच्छा, गॅस बारीक केलाय तुम्ही.
गॅस बारीक केलाय आणि हे असं करत करत सोडून घ्यायची. आणि ह्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे ह्याला तेल कमी लागतं, त्यामुळं डाएट म्हणून पण
हे तुम्ही बाजरीचं ते केलेलं ते टाकलं ना आता?
डाएट म्हणून पण हे पदार्थ चालून जातो.
हम्म.
म्हणजे हे बघा, आता गुटळ्या नाही झाल्या. आणि ह्याला आता मंद आचेवर शिजून द्यायचं. एक 10 ते 15 मिनिटं शिजून द्यायचं ह्याला. आता ह्याला उकळी यायला लागली की मग एक 5 मिनिटं झाकण ठेवून शिजून द्यायचं आणि मग परत थोड्या वेळाने हलवून परत एकदा 5 मिनिटं झाकण ठेवायचं, म्हणजे ते बरोबर शिजते त्याच्यामध्ये.
पण मग झाकण ठेवतो ते आपण जसं भात ठेवतो तसं तसं ठेवायचंय का बारीक करून?
हा, त्याच्या खाली मग हो तसं ठेवायचं, बारीक करून खाली जाडबुडाचं तवा वगैरे ठेवून त्याच्यावर पातेलं ठेवायचं आणि झाकण ठेवून शिजून द्यायची.
अच्छा. हम्म.
आता हे पहा, 10 मिनिटांनी मी उघडून पाहिलं तर त्याला अशी वरून साई आल्यासारखं झालंय, म्हणजे शिजलंय हे समजायचं.
हम्म. पण हे थोडंसं पातळच ठेवायचं असतं का?
हो, असं पातळच ठेवायचं असतं. नंतर परत म्हणजे एक 10 मिनिटांनी आटून येतं ते, परत असं घट्ट होतं.
हम्म. म्हणजे परत नुसतं गॅस बंद करून झाकण ठेवल्यानंतर ते थोडंसं पाणी कमी होतं त्याचं.
हा हा, कमी होतं म्हणजे असं. गॅस बंद करते आता. आता आपण काढून घेऊया.
हम्म.
आता हे आपण एका भांड्यात काढूया.
आता बोल आणि त्यात माईक चालू करू.
आता आपण खायला घेणार आहोत. ते एका बाउलमध्ये काढून घेते.
ऍक्च्युली आपला जज आता त्याच्यासाठी प्रेझेंटेशन करणार आहे ना तुम्ही?
बाउलमध्ये घेतल्यावर ना वरून तूप टाकायचं. तूप खूप महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे, प्रश्नच नाही.
हा, वरून खोबरं पेरायचं थोडंसं, ओलं खोबरं खिसलेलं आणि थोडी कोथिंबीर.
ओलं खोबरं आहे.
टेस्ट अजून वाढते. लिंबू पिळून खायचं आणि त्याच्याबरोबर ताक प्यायचं.
तुमचा पदार्थ रेडी आहे आणि आपल्या जज पण इथे आलेले आहेत, तर त्या आता टेस्ट करतील, प्रेझेंटेशन वगैरे सगळं त्यांच्या पद्धतीने ते बघतील आणि मार्क्स देतील.
ओके. हा आपला पदार्थ
हां, हे काय केलंय तुम्ही?
बाजरीचा Khichda.
बाजरीचा Khichda. त्यात काय काय घातलं?
त्यात मेन इन्ग्रेडियंट्स आहे बाजरी आणि पावट्याचे दाणे, तूर डाळ, शेंगदाण्याचा कूट, असे म्हणजे 5-6 पदार्थ पौष्टिक असे पदार्थ मिक्स करून Khichda तयार होतो.
बरं, ते आधी शिजवून घेतलं का बाजरी?
नाही, नंतर सगळं इन्ग्रेडियंट टाकून मग बाजरी टाकल्यावर मग शिजत घातली.
हां, बाजरी भिजवून त्याचं हे केलं मिक्सरवर केलं.
हा, ग्राइंड करून घेतली.
ओके, आणि ते शिजवून मग त्यात सगळं म्हणजे आपल्या सगळ्या लहान मुलांना सुद्धा पौष्टिक असा पदार्थ तू बनवला आहे.
शिजवून हा Khichda तयार केला. हो, खूप असा पौष्टिक पदार्थ. हो. आणि ह्या आजीची रेसिपी आहे त्यामुळं खूपच
बघूया त्याची चव बघूया. हा, आत्ताच्या पिढीला माहित नाही आहे.
नाहीये. हा.
हा, चव घेतल्याशिवाय कसं कळणार ना, तर चव घेऊन बघते.
हम्म.
हा, गरम नाही आहे ना?
आहे.
थोडं गरम असेल ना?
हम्म.
हो, तुपाची चव लागली पाहिजे.
त्यात लिंबू पण चव चांगली लागते.
हो, मी हलवलं ना. हा चमचा परत वापरता नाही येणार.
ओके. हा.
छान.
त्यांचा निर्णय तुम्हाला शेवटी समजेलच. सगळ्या रेसिपी आपल्या बघून झाल्या, जेवढे स्पर्धक भाग घेणार आहेत त्यांच्या सगळ्यांचे झाल्यानंतर शेवटच अनाऊन्स केलं जाणार आहे ते. आता ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी तिखट आहे, म्हणजे मी पण खाऊन बघितलं आणि खरंच छान लागते. पण हे जे लिंबू दिले ना, हे टेस्टसाठी, म्हणजे टेस्ट चांगली वाढावी आणि लिंबू तिखटपणा पण कमी करतं. पण हे ताक आहे, हे खास म्हणजे देण्यामागचा काही उद्देश आहे का?
हा, पचन चांगलं होतं ना ताक पिलं की, आणि ह्याच्यात टाकून जरी खाल्लं तरी पण चव चांगली लागते.
हा हा ह्याच्यात आणि ऍक्च्युली बाजरी उष्ण आहे, त्याच्यामुळे थंड आहे, त्याच्यामुळेच.
हा, उष्ण आहे आणि ताक थंड आहे. हा, त्यामुळं ताक पण त्याच्याबरोबर म्हणजे पितात आणि त्याच्यात टाकूनही खातात.
हा हा हं.
मंडळी, आता दर आठवड्याला तुम्हाला ह्या स्पर्धकांच्या आपल्या वेगवेगळे पदार्थ, जो विषय आम्ही दिलेला आहे आजीची रेसिपी, त्या अनुषंगाने तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आणि आमची जज असणारच आहे बरोबर, त्या टेस्ट घेणार आहेत, पण तुम्ही बघून सुद्धा तुम्ही पण सगळ्यांना मी तर सांगेन की तुम्ही पण जज प्रत्येक जण आहात, तुमचीही मतं मांडा, आम्हाला सांगा, तेही आम्हाला उपयोगी पडेल त्या त्या पदार्थाला न्याय देण्यासाठी. आणि आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील ना तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.